नमस्कार मित्रांनो, shree swami smarth. मित्रांनो, देवदोष लागू नये म्हणून हे नियम पाळलेच गेले पाहिजे, तरच तुमची पूजा सफळ संपूर्ण होते असं मानलं जातं. इथे जाणून घेऊया याच गोष्टींबद्दल ज्या पूजा केल्या नाही पाहिजेत, ज्या गोष्टी देवघरात ठेवणं अशुभ मानलं जातं. प्रत्येकाच्या घरात एक devghar हे असतंच. या देवघरात सर्व देवदेवतांचे फोटो ठेवलेले असतात. घरातील सर्व सदस्य या फोटोची पूजा करतात. पण हिंदू धर्मात पूजेशी निगडीत सर्व नियमांबद्दल सांगितलं गेलं आहे. या नियमांचं पालन केलं पाहिजे. देवघरात देवपूजा करताना अशा काही गोष्टी अजिबात ठेवू नये. या गोष्टी ठेवल्या तर देव कोपतो असं मानलं जातं. तुमच्या घरी devghar असेल तर हे एकदा वाचाच. कदाचित चुकून तुम्ही ही चूक करत तर नाही आहात ना? तुमच्या देवघरात असं काही असेल तर लगेच काढून टाका. देवपूजेतील देव एकमेकास पाहत आहेत असे ठेवू नये. देवघरात धन पैसे दडवून ठेवू नये. देवाऱ्यात कमीत कमी देव मूर्ती अगर तसबीर असाव्यात. एकच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती असू नयेत, त्यामुळे त्यापैकी एकही कार्य करत नाहीत. त्याच देवतेची मूर्ती आणि फोटो चालेल. देवी निरनिराळ्या दोन असल्या तरी चालतील, त्यापेक्षा जास्त नको. दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देवघरात पूजू नयेत. ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावे. सोन्याचे देव असले तरी विसर्जनच करावे, नाहीतर पूजकाचीही वंश बुडी होईल, अनेक संकटांनी त्रस्त होईल. देवाऱ्यात भगवान शंकराची मूर्ती अगर फोटो पूजू नये. घराचे वातावरण स्मशानवत होईल, कारण भगवान शंकराचे सगुण रूप स्मशानातच तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते. संसारी माणसाने मारुतीची देवघरात पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होऊ शकतो. घरात 6 फुटाच्या वर दक्षिणाभिमुख मारुतीचा फोटो लावता येईल. देवघरात शनीची पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय अति उदास राहते. देवघरात मुंजा पूजू नये. बाकीचे देव काम करत नाहीत. शिवाय त्या मुंजास सद्गतीपासून बंधनात अडकविल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त शापच मिळतात. देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे. शिवाशिव पाळणे अति कडक असते. विटाळशी स्त्रीची छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही. देवघरात काळभैरवची पूजा देखील निषिद्ध मानली जाते.
तो यम असून अति उग्र व कडक आहे. देवघरात म्हसोबा पूजू नये, त्यामुळे कुलदेवीची कृपा छत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहते. तसेच देवघरात पिराची अगर पिराच्या चिन्हांची पूजा करू नये. इतर हिंदू देव देवतांची कृपा लाभत नाही. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. प्रथम गुरुची पूजा करावी, नंतर शिष्याची पूजा करावी. देवाच्या मूर्ती शोकेसमध्ये ठेवू नयेत. ते देव त्या कुटुंबाचीच शोभा करतात. देवघरातील पूजेच्या मूर्त्या 3 इंचापेक्षा कमी असाव्यात. जास्त उंचीच्या मूर्त्या विसर्जन कराव्यात. देवाऱ्यातील देवांना माशी लागलेली असू नये. देव भग्न छिद्र पडलेले, आसन आयुधे हलत असलेली, चिरा गेलेले, विद्रूप झालेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे नसावेत. ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्यात. बक्षीस मिळालेले सापडलेले देव देवघरात पूजू नयेत. त्यांची पूजा केली असता त्यांनी ते देव दिलेत किंवा ज्यांचे ते देव आहेत, आपण केलेल्या पूजेचे फळ त्याच लोकांना मिळते. आपली पूजा व्यर्थ ठरते. त्यामुळे बक्षीस मिळालेले देव अथवा आहेर म्हणून आलेल्या देवाच्या मूर्ती आपल्या घराच्या देवघरांमध्ये पूजू नयेत. आसरा देखील देवघरात पूजू नये. आसरांचे शुक्रवारी विधिवत विसर्जन प्रवाहात करावे. देवपूजा करताना पूजा करणाऱ्याचे तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे किंवा देवांचे तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे. दक्षिण उत्तर ही दिशा नसावी. devghar हे नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असावे. ईशान्य दिशा ही हलकी समजली जाते. devghar हे नेहमी लाकडाचे सागवानी असावे, ते संगमरवरी नसावे. कारण ईशान्य दिशा ही हलकी तत्वाची दिशा असल्यामुळे संगमरवरी जर devghar असेल तर पुन्हा तिथे जडतत्व उत्पन्न होते आणि गोष्टी विरुद्ध दिशेने घडण्यास सुरुवात होते. त्यामुळे शक्यतो लाकडी सागवानी devghar असावे. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवांचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगलेच. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तेव्हा गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत.
अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरात देवांचा वास असतो. देव आपल्या घरात वावरत असतात, त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे. ही माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. shree swami smarth.